चला, कामं उरकते. नमस्कार, स्वागत आहे. कशा आहेत? बरेत ना? बघा, मी भांडी लावते. घरातली कामं उरकली. बाय माणसांना घ दिवसभर कामच असतात ते. असं नाही का नाही की एक दिवस काम आहे आणि एक दिवस नाही आहे. सर कामच चालू असतात ते. म्हणून आपली कामं उरकीत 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 म्हणलं कामं करायचं आहे. माझा व्हिडिओ काढायचा मुद्दा म्हणजे आज तुम्हाला आनंदाची गोष्ट पण सांगायची आहे. मला एक आनंदाची गोष्ट आहे, ती पण सांगायची आहे. पण त्याच्या अगोदर मी काहीतरी दुसरंच ब बोलणार आहे. म्हणजे माझ्या बाबतीत काय काय झालेलं ते सांगणार आहे. माझा नवीन channel Nisha blog Nisha blog channel आहे, त्याचं मी पिनचं अप्लाय करायला ऑप्शन आलेलं मला. तर मी पिनचं अप्लाय अप्लाय करायला तर काय झालं, तर पॅन कार्ड. आता काय झालं, नवीन रूल आला आहे ना यूट्यूबने, नवीन रूल, ॲडसनवाल्यांनी नवीन रूल काढला आहे. आता पहिलं कसं फोटो काढून म्हणजे ते टा जॉईन करायचं. आता नाही, आपल्या मोबाईलमध्ये फोटो काढलेला असं ना, तो फो सेंड करायचा. मग ते आपल्याला ते आम्हाला माहितीच नव्हतं सुरुवातीला काय म्हणजे कसं काय, कारण की माझ्या जुन्या चॅनलला मला काय नाही, पहिले नवीन चॅ जुन्या चॅनलला ना स्कॅन करूनच मी फॉर्म भरला होता पिनसाठी आणि ते तसं झालंच नाही. मग चार पाच वेळा केला तो माझा डॉलरचंच गेलं निघून, डॉलरचंच माझं चिन्ह गेलं निघून. मला आता काय करावं, टेन्शन झालं, टेन्शन एवढं टेन्शन झालं, काय नको. मग खरं दोन दिवस असे टेन्शनमध्ये होते ना, एवढं नको नको म्हणलं काय. परत परत अप्लाय केले तर लॉ हे लॉक झाला. मग ते यूट्यूबवाल्यांशी मग बोलून मग ॲडसनमध्ये केलं की त्यांना बोलतं आता नवीन सिस्टम आलेली आहे, त्याच्या हिशोबाने तुम्ही तसं करा. तर यूट्यूब टीमशी बोलून आम्ही मग ते तसं केलं. मग पिनचं अप्लाय केली, पण तर तवर माझे डॉलर शो करत नव्हते. म्हणजे जे आपले जे वाय टी स्टुडिओवरती डॉलर दिसतात ना, किती आज आज किती डॉलर जमा झाले, उद्या किती डॉलर, म्हणजे असं रोजचं कंटिन्यू दिसत नव्हतं मला. मी पिन अप्लाय केली, मग नंतर यूट्यूब टीमशी बोलून, आणि पिन पण आला मला चार दिवसात. पिन पण आला म चार दिवसात आणि लगेच आला, असा नाही का नाही आला, लगेच आला पिन. पण माझा डॉलर शो करत नव्हता. मला कमीत कमी दीड महिने लागला माझा चॅनल रिटर्न यायला, ते डॉलर शो करायला वाय टी स्टुडिओवरती, आपल्या व्हिडिओवरती. ते डॉलर डॉलरशिवाय आपल्याला पैसे जमा जमा होत नव्हते.
तर मग दीड महिन्यानी मला माझा डॉलरचं ऑप्शन आलं. मग माझं डोक्यातलं टेन्शन गेलं, म्हणलं आता खरं म्हणलं. आणि कालच माझा मार्गशीर्षचा महिना होता, शेवटचा गुरुवार होता आणि स्वामींचं पण होतं गुरुवार. आणि सकाळीच आलं मला ऑप डॉलर माझे. म्हणलं चला माझ्या नवीन चॅनलचं डॉलर. आपण एवढी मेहनत करायचं ना, आपल्याला काहीच भेटलं नाही तर कसं काय होणार. आपण जर मेहनत, आपण आपली चुकी नसली तरी आपण क आणि एवढी मेहनत करायचं, काहीतरी डोक्याला टेन्शनच यायचं. रात्रंदिवस लाईव्ह घ्यायची, चॅनल मोनोटाईज करायचा आणि नंतर आपल्या चॅनलला अशी गडबड झाली तर कसं होतं. पण आता ते सगळं <clears throat> clear झालं आणि माझ्या न नवीन चॅनलचे डॉलर शो करायला लागले आजपासून. आज शुक्रवार आहे, आजपासूनच डॉलरचे शो करायला. आणि माझा पिन तर कधीच आलेला आहे, पिनचा व्हिडिओ मी टाकलेलाच आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये पिन आलेला, ते तर तुम्ही बघू शकता. पिन तर मला खूप दिवस झाले अगोदरच आला, पंधरा दिवस झाले असेल मला पिन येऊन, पंधरा दिवस झाले. तर म्हणलं चला आज डॉलरचं पण आलं तर आनंद वाटला जरा जरा. आपण एवढं मेहनत करायचं, चॅनलवरती काम करायचं आणि आपल्याला काही नसलं तर कसं वाटतं. आणि घरातलं पण करायला डोक्याला टेन्शनच येतं ना, की आम्ही एवढी मेहनत करायची नंतर काय भेटलं नाही तर काय. मी किती जणांचं बघितलंय, एवढे जणांचं बघितलंय की त्यांचे म्हणजे काही ना काही इश्यूमध्ये कधी आपल्या आधार कार्डवरती कधी एक जर आपण चुकलं ना अक्षर तरी आपला चॅनल जातोय. एक अक्षर त्याच्यावरतला चुकला ना तरी चॅनल जातो आपला. आता नवीन कडक रूल केलाय यूट्यूबनी, ॲडसननी पण, आणि सगळं बराबर परफेक्ट भरायला लागतं, ॲड्रेस बिड्रेस सगळं बराबर करायला लागतं. पहिलं असं नव्हतं, आता सगळं नवीन नवीन रूल आला. तर माझा जुना चॅनल आहे ना, तर लगेच मला काहीच करायला नव्हतं लागलं, काय ॲड्रेस प्रूफ लगेच लगेच मी ताबडतोब करायला, एवढं काही नाही. पण आताच खूप रूल कडक आलाय. काय ते यूट्यूबवरती आपली एवढी मंडळी जमा झालेली आहे, तर आता यूट्यूब नवीन नवीन फंक्शन काढतं, नवीन नवीन काही ना काही काढतं, म्हणजे कधी व्हिडिओमध्ये, कधी शॉर्ट व्हिडिओमध्ये, लाँग व्हिडिओमध्ये असं होतं. आणि प्रत्येकाने ना जरा आपल्या यूट्यूब टीमशी बोलून आहे फॉलो करत जावा, तरच माणूस यूट्यूबवरती काम करू शकतं. आणि जास्त करून जास्त करून फेस लाईव्ह घ्या हो, आपल्या चॅनलची वाट नका लावते ब्लॅक कॅमेरा करून. स्वतःहून आपण स्वतःच्या चॅनलचा वाट लावतो, कधीच कर म्हणून आपण पाठी राहतो. आपल्याला पुढं जायचं असेल ना तर समोर या ना आणि समोर बोला. अरे येऊन दे ना, असे किती भूतं येतात, लाईव्हला. येऊ दे, ते काय आपल्याला घरी येणार आहे? ते कमेंटवरती दिसणार आहे. ते काय आपल्याला रे खरंच येणार आहे बाबा आणि ते अशी अशी आपल्याला बोलणार आहे घरी येऊन? नाही ना. एवढं काय टेन्शन नाही घ्यायचं, घ्यायचं नाही, अजिबात टेन्शन नाही घ्यायचं. त्याच्यापेक्षा फेस लाईव्ह घ्या आणि बोलत बसा. नाही तुम्हाला त्यांची कमेंट वाचायची ना तर बघत राहायचं, नमस्कार नमस्कार करत राहायचं, पण ते फेसच घ्या आणि ब्लॅक कॅमेरा करून चॅनलची वाट लावू नका हो प्लीज. माझी एक विनंती आहे आणि खरंच मनापासून सांगते तुम्हाला, तुम्हाला पुढं जायचं असेल ना तर फेसच घ्या. हे असलं ब्लॅक ब्लॅक कॅमेऱ्याची चॅनलची वाटच लागते. आणि जास्त करून आहे ना, मग आता मला कसं लॉंग व्हिडिओ काढायला जमत नाही, म्हणून मी लाईव्हनी चॅनल मॉनिटाईज केला. प्रत्येकजण कसं आता ते एक शेतकरी आपल्या शेतातलं दाखवतात, आमच्या शेतामध्ये हे शे पिकतंय, ते पिकतंय, ते पिकतंय, ते दाखवतात. आपल्याकडं तसं काही नाही आहे, आपल्या घराशिवाय दुसरं काही आहे पर्याय, म्हणून आपण लाईव्ह घेतो. म्हणून मी सांगते, काही असू द्या, तुम्ही फेसच घ्या. माझी एक विनंती आहे आणि धन्यवाद माझं बोलणं एवढं ऐकून घ्यायला. <laughs>